नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मानकापूर तालुका निपाणी येथील सरकारी मराठी शाळेचे कर्तव्यदक्ष शिक्षक विश्वास खराडे व समर्पित शिक्षिका सुरेखा कदम यांना ग्रामपंचायत मानकापूर व SDMC समितीच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या अनोख्या उपक्रमाने शाळेत तसेच गावात एक वेगळ्याच उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. ग्रामपंचायत व शाळा समितीने शाळेच्या प्रगतीत सातत्याने योगदान देणाऱ्या, विद्यार्थ्यांना ज्ञानदानाबरोबरच संस्कार देणाऱ्या या दोन्ही शिक्षकांचा शोध घेत त्यांचा आश्चर्य सन्मान केला. अचानक झालेल्या या सन्मानाने दोन्ही शिक्षक भारावून गेले. पुरस्कार वितरण सोहळ्यात ग्रामपंचायत सदस्य, पालक प्रतिनिधी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, माजी विद्यार्थी व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी शिक्षक खराडे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की हा पुरस्कार केवळ माझा नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याचा आणि पालकांचा आहे. ज्ञानदान करणे ही माझी जबाबदारी आहे, पण या जबाबदारीत गावकऱ्यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी ऋणी आहे. शिक्षिका सुरेखा कदम यांनीही आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की विद्यार्थ्यांचे यश हेच आमच्यासाठी सर्वात मोठे पारितोषिक आहे. मात्र ग्रामपंचायत आणि समितीने दिलेला हा सन्मान आमचा आत्मविश्वास दुरावणारा आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकाळे उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील म्हाकाळे म्हणाले की शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार आहेत. खराडे सर आणि कदम मॅडम यांनी शाळेचा दर्जा उंचावण्यासाठी जे प्रयत्न केले आहेत ते अनुकरणीय आहेत. गावाच्या सर्वांगीण प्रगतीत त्यांचा वाटा लक्षणीय आहे. या सोहळ्याचे प्रास्ताविक शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष राहुल वराळे यांनी केले. गावातील विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांच्या टाळ्यांच्या गजरात आदर्श शिक्षक पुरस्काराचा मान मिळाल्याने खराडे सर आणि कदम मॅडम यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. या सन्मानामुळे शाळेतील इतर शिक्षक, विद्यार्थ्यांनाही नवे बळ मिळाले आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.